कुकरमध्ये बनणारं अगदी झटपट तयार होणारं, खूप कमी साहित्य लागणारं आणि तरीही तितक्याच चरचरीत असं चवीचं chicken सुक्कं. तर नमस्कार मंडळी, मी अश्विनी आणि तुम्ही बघताय aajkayvishesh. आज आपण बघणार आहे झटपट बनणारं chicken सुक्कं. यासाठी आळणी chicken बनवून घ्यायची गरज पडत नाही, डायरेक्ट कुकरमध्येच आपण फोडणी टाकणार आहे आणि अप्रतिम बनतं चवीला, खरंच सांगते, आणि झटपट बनतं, फार वेळ पण लागत नाही. तर चला करूया कृतीला सुरुवात. त्यासाठी मी 3 चमचे तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडे खडे मसाले टाकले. तर खडे मसाल्यामध्ये तमालपत्र, दालचिनी, शाही जिरा, 1-2 लवंगा, 1-2 मिऱ्या, 1-2 वेलची हे सगळं टाकून घेतलं. यातलं काही साहित्य कमी जास्त असेल तरीही चालतं, काहीच हरकत नाहीये. मसाले व्यवस्थित भाजून झाले की त्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा टाकायचा आहे. हे दोन्ही थोडंसं परतून घ्यायचं तेलावर आपल्याला. व्यवस्थित असं परतून झालं की त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत फिरवून घेतलेलं वाटण. तर वाटण जे आहे ते आपण नॉर्मल चिकनसाठी जे बनवतो रश्श्यासाठी तेच टाकायचं आहे. तर याच्यामध्ये आहे भाजून घेतलेला कांदा, खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर. तर हे वाटणसुद्धा मी इथं टाकून घेतलेलं आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे आहेत. तर इथं मी आमचा जो कांदा लसूण मसाला आहे घरचा तो टाकलेला आहे. एक साधारणपणे 2-2.5 चमचे तो तुम्ही टाकू शकता. तुम्ही तुमच्या चवीनुसार हा कमी जास्त करू शकता. त्यानंतर हा chicken मसाला आहे तो मी 1 चमचा टाकतेय. त्यानंतर मी टाकणार आहे याच्यामध्ये चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आपण ऑलरेडी chicken जे आहे ते मॅरिनेट केलेलं आहे, त्यामुळे हळद आणि मीठ त्याला लावून ठेवलेलं होतं, तर त्या हिशोबानं हळद आणि मीठ तुम्ही कमी जास्त करू शकता. नंतर इथं काश्मीरी तिखा लाल आहे ते रंगासाठी टाकलं आहे. व्यवस्थित सगळे मसाले मी भाजून घेणार आहे. आपल्याला हे मसाले आहेत ना ते थोडा वेळ परतून घ्यायचेत, चांगले परतायचे. वाटण मी ऑलरेडी परतून घेतलं होतं थोडंसं, त्यामुळे त्याला फार वेळ लागणार नाही. पण कांदा टोमॅटो आहे आणि बाकी पण आपण जे कोरडे मसाले टाकले त्यांचा फ्लेवर उतरायचा असेल चिकनमध्ये तर ह्यांना परतून घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं मग एक आपण 5-7 मिनटं वेळ द्यायचा याला आणि चांगलं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. तर हे मसाले मी अगदी व्यवस्थित परतून घेतेय. आता मसाले थोडेसे परतून झाले की आपण काय करायचं आहे ना, तर त्याला कुकरला थोडंसं झाकण लावून ठेवायचं 1-2 मिनटं, म्हणजे मसाल्यांना छान असं तेल सुटतं. तर इथं मी कुकरला झाकण लावून ठेवतेय आणि साधारणपणे 2च मिनटं द्यायचे आहेत, नाहीतर मसाला करपू शकतो. 2 मिनिटांत आपण चेक करूयात. तर बघा किती छान तेल सुटलंय मसाल्यांना आणि अगदी आपली फोडणी आहे ना ती तयार झाली आहे. आता या स्टेजला मी तुम्हाला दाखवते मसाले किती छान परतून झालेत. बघा सुंदर असं वाटतंय की नाही फोडणी. तर फोडणी तयार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला chicken ॲड करायचं आहे.
तर chicken दुकानातून घेऊन आल्यानंतर त्याला स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं एकदा. कोमट पाण्यानं धुतलं तर उत्तम. त्यानंतर धुवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हळद, आलं लसूणची पेस्ट, मीठ हे सगळं लावून ठेवायचं आहे. आणि हे लावून ठेवलेलं chicken मी ह्याच्यामध्ये आता ॲड करणार आहे. जास्त वेळ लावून ठेवायची काही गरज नाही आहे. तुमची फोडणी तयार होईपर्यंत अगदी तुम्ही लावून ठेवलं तरीही चालते. तुमच्याकडे वेळ असेल तर जास्त वेळ ठेवू शकता. सगळं chicken मी इथं टाकून घेतलं कुकरमध्ये. त्यानंतर व्यवस्थित मसाला आणि chicken एकत्र होईल ह्या हिशोबानं परतून घ्यायचं आहे. छानपैकी मसाले जे आहेत ना ते चिकनला लागले पाहिजेत. आणि इथं आपण पाण्याचा बिलकुलच वापर करणार नाहीये, त्यामुळं ह्या चिकनला त्याच्या अंगचं पाणी सुटायला हवं, म्हणून व्यवस्थित सगळं कोट झालं की त्यानंतरच आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे. तर या स्टेजला सगळ्या चिकनला मसाला लागलेला आहे. मी कुकरचं झाकण लावणार आहे. बारीक गॅस ठेवायचा आहे, मोठा गॅस करू नका, नाहीतर मग करपू शकतं chicken. बारीक गॅसवर 2 शिट्ट्या काढून घेतल्या मी आणि तिसऱ्या शिट्टीला वाफ पकडली तेव्हा गॅस बंद केला. म्हणजे 3 शिट्ट्या काढल्या तरीही चालेल. त्यानंतर झाकण उघडून बघूया आपण वाफ गेल्यानंतर. जबरदस्तीने कुकर खोलायचा नाहीये, थोडंसं पाणी सुटलेलं असेल चिकनला ते दिसेल तुम्हाला. त्यानंतर गॅस पुन्हा चालू करा. हे पाणी आटू द्यात. तुम्हाला आवडत असेल तर असंच तुम्ही खाऊ शकता किंवा थोडंसं कोरडं करू शकता. कोथिंबीर टाका आणि रेडी आहे आपलं झटपट बनणारं चरचरीत चवीचं chicken सुक्कं. नक्की रेसीपी ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.